Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली, आमचं सगळं काम पण आवरलं आहे आणि आता काल तर कानाचा बघण्याचा प्रोग्राम झालेला आहे. काल खूप थकलो होतो आम्ही सगळे, लवकर झोपलो आणि आजपासून सगळी दिवाळीची तयारी सुरू सुरू होणार. म्हणजे बाकीचं सगळं घरं वगैरे तर आवरून झालेले, फक्त आता फराळ वगैरे बनवायचं ती तयारी आजपासून चालू होणार आहे आमची. तर आत्या त्याचीच तयारी करते आहे, सुंठ वेलचीची पावडर वगैरे बनवते, असं करंजीला याला लागेल ना, तर त्याच्यासाठी आत्या ती तयारी करते. आणि आमचा चहाचा मसाला पण संपला होता, तर चहाचा मसाला बनवत आहे. बरेच ताईंची कमेंट होती की चहाचा मसाला दाखवा, तर आता दाखवते आत्या कसं बनवते. हे बा, मिरे, लवंग, दालचिनी आणि सुन हे सुंठ आणि वेलची, एवढं सगळं मिक्सरमध्ये दळून घ्यायचं.
मिरे, लवंग, दालचिनी आणि सूट वेलची वेलची टाकायची त्याच्यात आणि दळून ठेवायचं. आता थंडीचं चांगलं आहे, थोडं थोडं चहात टाकून.
थंडीचा चहा जास्त प्यावा लागेल, त्याच्यामुळे हे सगळं टाकते.
हां, आणि सर्दी नाही होत त्या.
हम्म, मला सर्दी झालेली आहे आता.
<laughs> सर्दी नाही होतो मसाला टाकल्यावर मग कधी
हम्म,
मग करून ठेव.
चहाची टेस्ट पण चांगली लागते त्या मसाल्याने, त्याच्यामुळे आता तो संपला होता, दोन महिने झाले होते आमचा मसाला बनवून, तो संपला होता. आता आत्या नवीन मसाला बनवते. तर चला आज दाखवू आम्ही काय काय फराळ बनवतो काय काय नाही. आज मी सारखी फुरफुर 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 करते व्लॉगमध्ये, असंच होणार आहे, सारखं नाक वाढणार आहे मी, कारण मला खूप सर्दी झाली, त्याच्यामुळे जरा समजून घ्या. आत्या गरा भाजू राहिल्या लाडूसाठी, गऱ्याचे लाडू बनवायचे आम्हाला.
हां, गऱ्याचे लाडू आवडते पोरांना.
हां,
नंतर नंतर ते लय भारी लागत.
जास्त दिवस झाले का पंधरा एक दिवसानंतर ते चांगले लागते,
हां, मग गऱ्याचे लाडू सगळं संपलं का मग गऱ्याचे लाडू आवडत, मग करायचे.
मग गऱ्याचे लाडू भारी लागते, कारण ते चांगले मुरते तोपर्यंत मग चांगले लागते.
हां,
किती किलो आहे आत्या हा गरा?
हो तीन किलो भेटला.
तीन किलोचं, तीन किलोचे लाडू बनवायचे ना. तर तो तुपात चांगला भाजून घ्यायचा आहे.
हां, जरा चांगला लाल जरद भाजून घ्यायचा तुपामध्ये थोडंसं.
तुपात भाजला की कसं,
त्याच्यात आहे ना मैदा थोडासा भाजून टाकायचा, थोडा मैदा लाल जरद भाजून टाकायचा, लय भारी लाडू होतो.
हां,
हां, खोबरं घालायचं थोडं, खोबऱ्या काही लोक खोबरं नाही घालते, नुसते काजू बदाम आणि गरा घालते, त्याचेच बांधित.
गरा
तर थोडा मैदा टाकायचा, काजू बदाम टाकायचे आणि खोबरं टाकायचं.
मैदा गरा चांगला मस्त भाजून घ्यायचा.
खोबऱ्यानं मवारा येतो मस्त, खोबऱ्यानं भारी लागत.
हां,
पहिले आम्ही किती करायचो माहिती आहे? दहा किलोची
एवढे जेव्हा एकत्र होते तेव्हा दहा किलोचे करायचे.
एकत्र तेव्हा दहा किलोची करायचो.
तिघी जाम जाम व्हायचो लाडू बांधायला.
<laughs> बारा तेरा जणांची फॅमिली होती, मग जास्त लाडू लागायचे आणि कोणी फराळाला यायचं तेव्हा म्हणजे कसं आत्ता पण आमच्या घरी कोणी कोणी असं चालूच असतं, तेव्हा पण असं सारखं कोणी न कोणी यायचं, मग प्रत्येकाला फराळाला बोलवायचे वगैरे, मग जास्त लाडू लागायचे, मग तेव्हा दहा किलोचे लाडू बनवायचे.
हा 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 हा. आणि तवा बांधायचे कायच माहिती का?
कसे?
त्या ते तूप नाही राहते डाळडा तूप, त्याच्यात बांधायचे <laughs> तरी आवडीनं खायचे.
हा, डालडा तुपात लाडू करायचे तेव्हा.
आता गावरान तुपात बांधा तरी आता आता खाती नाही असं आहे.
तरी खात नाही.
तवा आवडीनं खायचे. तवा मग गव्हाला पाणी भरायला जायचं, कांद्याला पाणी भरायला जायचं, घेऊन जायचे रानात नाश्ता, पाटीच पाटीच खायची.
खायला.
हा, डबे भरून द्यावं लागायचे दिवाळी.
पण तेव्हा तुम्हाला टाइम राहत नव्हता एवढं फराळाचं बनवायला दिवाळीच्या आदल्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी.
हम्म. दिवाळीच्या आदल्या दिवशीच बाजार आणायचे.
हा,
दिवाळीच्या दिवशी दिवसभर काही हे बांधित हे करीत राहायचं काहीतरी, लक्ष्मी पूजनाला बांधायचं.
लाडू बांधायचे, शेव काढायची, सगळं करायचं.
आता नंतर नंतर मग लागले आणायला, आधी आणायचे मग करायचो.
हम्म.
मग पोरं निंदायला जायचे, कांदे निंदायला जायचे, मग आम्ही करायचो घर. पोरं मोठे झाले नाही तर तवर आम्हाला दिवाळीच्या दिवशीच बाजार राहायचा.
म्हणजे कसं आत्या त्यांना काम राहायचे दिवाळीच्या, आता ह्या सीझनमध्ये पण काम आहे, पण आता बाहेरच्या लोकांकडून करून घेता येते. तेव्हा कसं सगळे घरीच करायचे कामं, त्याच्यामुळं मग त्यांना एवढा वेळ भेटत नव्हता, ते कामं झाल्याशिवाय घरातले कामं करता येत नव्हते म्हणून.
हा, आता सगळं वाट्याला लावून दिलं, त्याच्यामुळे आम्हाला काही कामं नाही. त्याच्यामुळे आठ दिवस आधीच दिवाळी आता.
<laughs> आता दिवाळीच्या आधीच सगळं होऊन जातं.
आठ दिवस, हा आठ दिवस बिलगत आधी.
हम्म.
नाही तर पहिलं आव आवरायला टाइम वेळ नव्हता मिळत. पण तुला जास्त कळ
अध्यक्ष रवा भाजला का बघते का?
त्याला जास्त कळत खरंच
अध्यक्ष नाही,
मग अध्यक्ष नाही मग कोण?
कळत त्याला.
ते हां, ते
चविष्ट चटोरी जीभ.
सदस्य आहे, सदस्य.
गेस्ट नाही राहते का टेस्ट करायला तसं.
नाही नाही, चटोरी जीभ म्हणायचं, चटोरी जीभ.
मास्टर शेफ आहे, मास्टर.
हम्म.
चटोरी जीभ म्हणायचं.
मास्टर शेफ येते अख्खं दिवाळी दिवाळीचं फराळ तुम्हीच केलं पाहिजे मग.
अरे मास्टर शेफ कॉम्पिटिशन मध्ये ते टेस्ट करणार राहते ना, तो आहे मी जज आहे, जज.
हा
ओ, मग मी तेच सांगते ना.
मग मी काय म्हणू, मग तो काय स्वयंपाक बनवतो का सगळा?
त्याला येत राहत.
येतं मला सगळं, फक्त मी सांगत नाही, दाखवीत नाही कोणाला.
तो बनवितो.
हा,
समजे?
हम्म.
त्याला फक्त कसं झालं पाहिजे हे कळत,
<laughs>
<laughs>
चव कशी झाली पाहिजे.
करायचं हे नाही कळत.
हा, चव कशी झाली पाहिजे ते कळत.
<laughs> Bye bye. हे बघा, आमचं लाडूचं सारण रेडी झालंय.
रेडी झाले.
आता लाडू बांधायचे आम्हाला दोघींना. भाजलेला गरा, भाजलेला मैदा, काजू बदाम मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून टाकले, कारण ते मोठे मोठे टाकले की काजू तर ते बांधता नाही येणार. आणि चारोळी टाकली आहे, अजून तूप, पिठी साखर, खोबरं आणि आता परत बांधण्यासाठी तूप टाकायचं आहे वरतून.
तूप, साखर, हे खोबरं वरून.
हे बघा, झाले आमचे लाडू बनवून.
शेवटचा
<laughs> शेवटचा जास्त मोठा झाला. यांनी पा खाली आले नाही तर लगेच दोन तीन लाडू फोडून टाकले.
एक लाडू काढून ठेव बाई. अरे आधीच फुटले, अजून हात बी नाही लावला.
तुम्हीच फोडले ते, आम्ही ब- केले जाऊ नव्हते, कॅमेऱ्यात बी दिसन.
एक दोन तीन चार पाच लाडू फुटलेले.
तुम्हीच फोडले ते, कस काय फुटले? घ्या तेवढं एक खाऊन आता, नका लाजू. अहो घ्या, दुस दुसरा फुटन तो घेता घेता.
ऐ, ते उचलता नाही येणार, फुटलं ना. हा ना.
थांबा देते मी.
In life, just like in cricket, it's all about playing the long game.
कसं आहे?
It's about being there for your family always.
गऱ्याच्या लाडूंची का खासियत होती, दातान फुटत नव्हते.
Choose Shriram Life Insurance, secure their future.
तोंडात टाकल्या टाकल्या विरघळला, न्यायच्या आधीच विरघळला.
Now, make the right choice.
मी बी हेच म्हणले आत्याला, लगेच विरघळून जातो म्हणलं. लय गोड झाले का?
मस्त झाले. आज नाही जास्त चांगले लागते.
पंधरा दिवसांनी
हा क्वालिटी.
पा केलं लगेच सांडवलं.
माझी काही चूक नाही, हातातून इथपर्यंत जाईना तो.
हम्म. व्यवस्थित खायचं ना हो पण, नाही तर गऱ्याचे लाडू कसे राहायचे, भीतीला फेकून मारला तरी फुटत नव्हता.
भीत फुटल भीत.
चला लाडू वगैरे तर बनवून झालेले आणि आता मला झाली खूप सर्दी, तर जरा वेळ आराम करते, कारण आता झोपच येते डायरेक्ट. मस्तपैकी चहा केलाय आम्हाला. तर आता मस्त चहा घेते, कारण सर्दी झाल्यावर असं आलं वगैरे टाकून चहा पिऊशी वाटतो. तर आता चहा घेते आणि आज आमचा शंकरपाळे करण्याचा प्लॅन आहे, तर बघू काय होतं, करतो की नाही. लाडू झाल्यानंतर आम्ही आराम केला, आता चहा घेतला आणि मस्त शंकरपाळ्याची तयारी करतोय, कारण स्वयंपाकाला तर काय आम्ही एवढं लवकर नाही.
काय हा
शंकरपाळ्यासाठी तो मैदा वगैरे घेतलाय, दीड किलोचे शंकरपाळे करायचे. आत्याने इथं दूध, पाणी, साखर आणि तूप हे पगळून घेतलंय.
लागेल तसं वाटतंय. लागले तर नाही नाही लागले तर परत करू, पण मग एवढे करू लय पडत मग.
हां, शंकरपाळे एवढे नाही खात आमच्या घरी, लाडू जास्त आवडते, शंकरपाळे नाही जास्त खात.
हा वाटूनच द्यावं लागत मग नंतर मला बरंच.
हां, शंकरपाळे जास्त कोणी नाही खात, त्याच्यामुळं दीड किलोचेच करतोय आम्ही, कारण मागच्या वेळेस आम्ही केले होते जास्त. तूप चोळून घेते आत्या, कारण खुसखुशीत होत्या मग चांगले शंकरपाळे, अशी कडक नाही होत.
हे बघा पीठ मळून झालेले आहे आत्यांचं, असे उंडे बनवून देत आहे मला. तर लाटून घेते मी. शंकरपाळे बनवायची चालू आहे आमची आता. असे कापायचे, गाडी गाडी खेळायची. अशी आहे बाई इकडं पाहिजे गाडी कशी करायची माहिती आहे?
तुला टेस्ट करायला बोलव.
अशी अशी गाडी करायची, अशी अशी कापायची,
<laughs>
गाडी गाडी खेळायची. गाडीचं चाक थोडं ढिल्लं आहे, ते इकडं तिकडं जातं.
दाबून दाबून त्याचा फार.
दाबून मग आता पातळ आहे ना ते, तसं राहतं ना, आणि ते पातळ असलं तरच चांगलं कापत. त्याच्यामध्ये जरा इकडं
ते टेस्ट टेस्ट कर म्हणजे माणूस कळत.
मम्मीवर तळती का? अहो, त्यात तळू तर दे त्याला, कच्चच आहे ते.
नाही ना तळतं.
ते नवीन तळ मग काढतो.
वेगळ्याच तळीन.
हा, असे चौकोनी काढताय का तुम्ही? त्रिकोणी नाही काढते का?
हा, चौकोनी चौकोनीच राहते शंकर.
शंकरपाळे चौकोनीच राहते ती, आम्ही
हा का? आणि
छोटे छोटेच धरले,
त्रिकोणी काय
त्रिकोणी काय राहतं मग?
मोठे नको धरू, छोटे छोटे.
छोटे धरले त्रिकोणी आम्हाला नाही माहिती काय राहतं.
हा.
तुम्ही काही पाहिलेलं आहे का त्रिकोणी?
अरे ते काजू कतली सारखे शेप राहतो ना शंकरपाळ्याचा.
नाही नाही.
नाही नाही, आपल्याकडे अशीच राहते.
शेंबूड लावशील बरं त्याला.
तूप आहे तूप.
हा,
शंभर नाही लावणार, गळत नाही असा माझ्या शंभर, एवढी हे नाही, एवढी बी शेंबडी नाही, थोडीच.
<laughs> आताच पुसला त्याच्यात म्हणून म्हणलं देशील लावून.
येत नव्हता, असं केलं फक्त. ते ओढलं का हवा जाती ना मधी, म्हणून असं करून वर घेतलं, म्हणजे हवा नाही जात.
<laughs>
कळलं का?
बर, हे असे कापून झाले का?
हा.
आणि इथं मम्मी तळती त्याला. दोनच तळले का? तेल तापलेलं नाही अजून.
तरी तो अजून तेल तापलं काय पाहू राहिली मी.
हो ना.
हा.
असं का बरं तोंड केलं?
तू म्हणतो दोनच तळले का?
तू एकदम लाल परी दिसती, एकदम लाल भडक. साडी मस्त आहे साडी पण.
लाल लाल साडी.
तुला वाटतं का मम्मी एवढ्या मोठ्या कढईत दोनच सोडीन का?
<laughs>
आणि दोन दोन सोडायचे झाले तर दिवाळी नाही यायची का?
दोन दोन सोडल्यावर त्याला दिवाळी येईन आठ दिवस दिवाळी येतेच तेवढे तळस तो.
तरी तळून नाही व्हायचे.
हा. तेल तापलं का काय पाहावं लागत ना.
हा का?
हो.
बाई,
एवढे सोडून ते विगरायचे नाही का, तेल नाही तापलं सोडले. हं?
वेगळून जाते का कच्च्या तेलात?
हा मग. मग त्याला तेल चांगलं तापलं का मग भारी उठते.
हम्म. झाले का पुन्हा?
हम्म. आता दुसरी पोळी लाटायची. आता हे काय टाक.
आता हे खाली घेते, भारी तेल तापलं ना.
दुसरा उंडा लगेच.
मेहनतीचं काम आहे पण
मी मम्मीच्या घरी होते तेव्हा मला हेच काम राहायचं, शंकरपाळी लाटून कापून द्यायची,
ते लहानपणापासून तुला सवय आहे बा शंकराची.
लाटायचे नाही करायचे.
लाटायचे कापून द्यायचे.
हे काय केलं तू मम्मी? वर तापून घेतलं आणि परत खाली घेतलं तेल.
हा आता बसून तळीते ना.
त्याच्यावर तापत नाही ना पण?
तापत.
तापत ना, फक्त ते आधी नाही तापत, तुम्ही असं एकदम उकळूच तर तापलं का मग खाली घ्यायचं.
धर बघ, टेस्ट बघ बरं.
हो इकडं.
कच्चे थोडे पण मस्त आहे.
अहो मग आता ते तेल तापलेलं नव्हतं तेव्हा,
झालेलं
मला भाई व्हिडिओग्राफीसाठी बोलवलेलं आहे फक्त खास.
आणि त्याच्यात आम्हाला इतकी बडबड केली एक थोडा व्हिडिओ काढायसाठी की बस.
आणि तुला टेस्ट पण बघाय.
जर तुम्ही बडबड नसती केली ना तर त्या मोबाईल मागे पाचशे रुपये तुम्हाला देणार होते, पण आता नाहीच भेटले. कॅन्सल, तुमचं पेमेंटच कॅन्सल करून टाका. हे बघा,
आपण कधी नाही गेलो.
तिथं घरी नेऊन याच्यात नेऊन द्याय.
पहिले तर हे तळून झालेले. तुम्ही खाल्ले का त्या?
लय छान झालं, एकच नंबर आहे.
कसे झाले? तुम्ही खाल्ले का हो?
मस्त झालं. तुम्ही खाल्ले का?
आम्ही खाऊन बघतो.
कसे दिसताय मग?
छान झाले ते, मस्त झाले.
म्हणजे एकदम असे कुरकुरीत कुरकुरीत.
कुरकुरीत झाले का एकदम?
आणि मला आहे ना फिल्टर मधलं पाणी नको देऊ, माठातलं दे.
<laughs>
गरम पाणी देतो, स्वतः गरम पितो आणि दुसऱ्याला गरम पाणी तो. धर.
मी ना तसं एवढं पाणी पित नाही, मला सर्दी झाली तर मी आज इतकं पाणी पिले ना, लय पाणी पिऊ शकत.
ते शेंबूड शेंबूड तयार व्हायला लागत असेल ना?
हा बरोबर आहे.
स्वतः बा फिल्टर मधलं पाणी पितो, दुसऱ्याला गरमच पाणी पाहिजे. असं पस्तावा येतो त्याला पाणी सांगून.
तुम्ही फिल्टरचं प्यायचा आणि आम्हाला बाकीच्यांना माठातलं द्यायचं.
तसं गंधाड आहे ना या बाई,
हो का नाही? लाटणं दाखवून धमकी देते काय?
सांगते तिकडे येतो.
गंधाडाचं पाणी सांगितलं तो बरोबर माठातून देतो, त्याला माठातलं लागत.
त्यांना जर फिल्टरचं पाणी दिलं तर इतका राग येतो.
त्याला माय.
चला मला पुरणपोळ्या बनवायच्या आहे आज. काल आम्हाला मामींनी पुरण दिलं होतं, आता पुरणपोळ्या बनवते. आणि इथं शंकरपाळे पण झाले आणि लाडू पण. आता आज दोन मेन्यू झाले, उद्या दोन मेन्यू करू, उद्या तिखट मेन्यू करू. तर बघत राहू उद्या काय काय. आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, पण हे नाही आले अजून जेवायला, कारण यांची मीटिंग चालू आहे. त्यांना लई काम आहे, नऊ वाजत आले पण अजून काही जेवायला नाही आलेले. तर त्यांचाच वेट करते, पण अजून तर काय आलेले नाही.
Every year during Onam.
आणि बाहेर थोडं थोडं पाऊस पण येतोय. आज थोडंसं आभाळ पण होतं, एवढं पण नव्हतं पण होतं थोडंसं. तर आता पाऊस पण येतोय. पाऊस तर आता कधी येतोय काही सांगताच येत नाही. तर हिवाळा लागत आला तरी पाऊस येतोय. त्या पण फिरता फिरता घरात निघून आल्या, कारण पाऊस आला.
हा चांगलं आहे ते. ते हिला होत्या का कीर्तीला?
आम्ही सगळे यांचा व्लॉग पाहतोय, म्हणजे तेव्हा हे व्लॉगिंग करायचे.
तीन वर्ष जुना ना, त्याच्यामुळे आम्ही अर्धा अर्धा खातोय.
तर तीन वर्ष जुना व्लॉग आहे हा.
त्याला पाणी ठेवतो, त्याच्यामुळे तो सगट खातो.
इथे ना मी तुमचं हे
झुम कर, झुम कर, झुम कर, चेहऱ्यावर झुम कर.
आज तीन महिना Swapnil Jadhav sixty eight K G राहील. लिहून घ्या, आजचा दिवस नोट करून घ्या.
तुम्ही तीन महिने सांगायची गरज. आता तीन वर्ष झाले बरं का ब्लॉगला, आता एक्क्याऐंशी किलो.
हा.
तुम्हाला लिहून दाखवतो, लिहून दाखवतो, लिहून घ्या. एक्क्याऐंशी किलो आहे आता.
झाले असं ना.
अडुसष्ट होणार होता, एक्क्याऐंशी झाला.
अजून तीन महिने पुरे होईल.
अजून बी त्याचे तीन महिने पूर्ण होईना. एका महिन्यामध्ये त्याचे जवळजवळ तीनशे पासष्ट दिवसाच्या वर आहे. त्यामुळे अजून बाकी.
वैजे तीन महिने.
ॲटिट्यूड पाहिला ना कसा आहे.
दोघं अर्धा अर्धा लाडू खाते, तो सगळं खाऊ राहिला बाहेर खायचं.
क्लोज करून टाकतो तीन महिना Swapnil Jadhav
ऐकलंच नाही ते.
हा.
sixty eight K G राहील.
अजून तीन महिने ना स्वप्नील जाधव.
लिहून ठेवा, लिहून ठेवा, लिहून.
हे लिहून ठेवा.
आजपासून बटन दाबलं नाही.
काय?
लाडू संपतो नको करू. काय म्हणती?
आता लाडू संपोस तर नको करू म्हणते. आणि हे मम्मीमुळेच खरा तू जाड आहे बरं का.
हा, त्यामुळं थांब थांब, दिवाळीचा फराळ संपूस तर नको करू.
ए आता नाही, आता नाही, ते फराळ संपूस तर नको करू डाएट.
हा.
आता नाही, आता हे संपूस तर नको करू.
गुलाबजाम संपूस तर नको.
ही पोळी अर्धी नको, अरे घेऊन टाक तेवढी, आता कोण खाईल घे.
अरे या बाय मग शिका ना, मट उकडेल होते ना, तेच खातो म्हणे. भांड जाऊ दे, पोळी नको. म्हणलं, अरे खा रे, लय भारी पोळी लागती.
त्यामुळं तू जाड आहे करा, आणि मी पण त्यामुळे जाड होत चाललोय.
म्हणलं अरे लय भारी रे, म्हणलं घे खाऊ.
पाल आली हे इतके घाबरले, असे लट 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 झाले एकदम.
तू मला एक सांग सुनी,
श्रुती, मी इकडं असं झाला आता इकडं.
मला कळेनाच पाल आहे का उंदीर आहे, मी इथंच काय झालं.
अरे मला आधी तो उंदीर वाटला, ते चटईवर येऊस तर नाही मला वाटलं उंदीर आहे, मी तसंच बसून राहिलो. मग पाहिलं अरे पाहिलं मग मला माझं नितंबाचा घेतला ना माहिती.
यांनी सगळी चटई गोळा केली डायरेक्ट, इतके फिरले.
मी मला इकडं कुठं चाललं बरं आता उंदीर.
एवढं भेटतो का बरं तू?
अहो सकाळी दोन काढले मी बाहेर, हिला म्हणलो मी नाही देत म्हणलं आता.
सकाळी काय म्हणे माहिती का, आता मला पालीचं भेव अजिबात राहिलं नाही म्हणे.
बहुतेक नाही का त्या पालीच्या राजा नाईकला असं म्हणजे थांब याच्यात भेऊ नाही राहिलं, याच्यात चांगला जीव घेतो म्हणजे याचा.
हा. हो.
त्याला बुड उचलला ना.
अरे मला वाटलं बाय असे हात आहे ना, आता हात वर जर चढली तर काय करायचं, मग पाय असे होते बाय, पायात चड्डीत घुसलेली काय करायचं म्हणलं, मग काय आधी उचला मला का.
मी इकडंच मला वाटलं आता इकडं भीत तोडून
आत्याला तर पालीचं इतकं भेव, आता भीत तोडू का काय?
इकडं कुठं पळू म्हणलं आता.
नाही नाही बरोबर आहे. सकाळी मी तुला म्हणलो ना आता मी नाही घाबरत पालीला, बहुतेक पालींचे देवतांना ऐकलं,
हा. हा.
नाही नाही, मग
ऐकलं.
खरंच
तो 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 हिशोबच राहतो भाऊ.
पालीचं देवतान म्हणशील तुझ्या हा
लक्ष नाही पा.
हा,
तर तू घाबरत नाही ना,
नाही नाही,
थांब थांब दाखवतच.
तुला दाखवतो
अरे ती तिकडे
कुठे गेली ती?
ती दुसरी आहे
नाही ती दुसरी देवाऱ्याजवळ
बाहेर आहे.
ही लई जाडी होती.
ती गेली बाहेर, ती बाहेर गेली.
ती लय जाडी होती कुठून आणली काय?
डेंजर होती मगर, छोटी मगरच होती डायरेक्ट.
ती कशी काय आली इकडं?
कुठून तरी आली बाहेर.
पडली असेल खाली कुठं.
नाही, ती यालाच बेवाडायला आली बाबा.
बरोबर आहे, ती माझ्याकडे आहे ना.
तर सकाळी काढल्या का बाहेर कुठून?
आ, घरात होत्या
कॉट जवळ होती, आमच्या कॉट जवळ होती, म्हणजे कॉट वरच होती.
कुठं? हा का?
ते दोन्ही छोटे छोट्या होत्या ना, त्यांनी त्यांच्या आईला सांगितलं असं.
हा,
हे पिल्लच दिसते तिची.
ते तिचे हिचे पिल्ल होते वाटते बघ.
हिचे पिल्ल दिसते.
कशी आली डेंजर.
अरे भाऊ, पण मग एक
तोंडात गोळी होती मला, आधी गोळी पाणी पित होती मी. तांब्यात होता ना खाली.
मला तर दोन मिनिटं कळानाच यांना काय झालं.
तू जर ब्लॉग केला असता ना तेवढ्या याच्यात लय फनी किस्सा झाला असता.
हा, लय भारी किस्सा झाला.
मलाच कळाना नेमकी तुम्हाला झालं काय.
काय?